आपण प्रोशक्ती अग्रो फार्म नावाने एक केंद्र चालवत आहोत की आपण चाऱ्याचा खर्च कमी केला तर ज्याच्यामध्ये प्रोटीन खूप चांगल्या पद्धतीने असतं. शेवाळ पद्धतीची वनस्पती आहे, पक्ष्यांच्या खाद्याचा खर्च कमी करू शकतो, त्याचं पुनरुत्पादनही चांगलं होतं. नमस्कार, माझं नाव अरुण शिंदे, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपण प्रोशक्ती अग्रो फार्म नावाने एक मिक्स पद्धतीचं कुक्कुटपालन केंद्र चालवत आहोत, ज्याच्यामध्ये कोंबड्यांच्या बऱ्याच जाती आहेत आणि त्याच्याबरोबर बदकांच्याही जाती आहेत. तर कुक्कुटपालन आणि बदकपालन अशा बऱ्याच पक्ष्यांचं संगोपन करताना आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात आली की आपण चाऱ्याचा खर्च कमी केला तर उत्पन्नही वाढू शकतं. त्यासाठी आपण आपल्या फार्मवरती आजोल्याचा एक वेगळी कन्सेप्ट तयार केलेली आहे. आजोल्यापासून पक्ष्यांच्या हिरव्या खाद्याची गरज भागवू शकतो, ज्याच्यामध्ये प्रोटीन खूप चांगल्या पद्धतीने असतं आणि ही एक शेवाळ पद्धतीची वनस्पती आहे, ज्याच्यापासून म्हणजे त्याचं पुनरुत्पादन होतं. ते पाण्यामध्ये थोडं जरी टाकलं तर ते वाढत जातं आणि त्याच्यापासून आपण पक्ष्यांच्या खाद्याचा खर्च कमी करू शकतो. तर सुरुवातीला आजोला जर सुरुवात करायची झालं तर आपण आजोल्याचा एखादा बेड आणू शकता किंवा गांडूळ खताचा एखादा बेड आणू शकता. त्याच्यामध्ये जमिनीपासून म्हणजे जिथून बेड टाकलाय त्याच्यात खाली 1 इंच माती टाकायची, 3 ते 4 पाटी शेण रबडी टाकायची आणि 100 ग्रॅम सुपर फॉस्फेट टाकून पाणी भरून त्याच्यामध्ये जर आजोल्याचं कल्चर टाकलं तर ते चांगल्या पद्धतीने येतं आणि पक्ष्यांचा चाऱ्याचा खर्च कमी होतो. अशा पद्धतीने आजोल्याची कन्सेप्ट जर आपण राबवली तर ती पक्ष्यांच्या प्रोटीनसाठी चांगली होते आणि प्रोटीन चांगलं असलं तर पक्ष्यांमध्ये आजार कमी होतात आणि पक्षी आपला चांगल्या पद्धतीने राहतो.
त्याचं जे आजोला आपण तयार करणार आहोत त्यासाठी तो सावलीत असावा का किंवा उन्हात असावा, काय तयारी असते?
आजोल्याचं महत्वाची गोष्ट अशी की आजोला पूर्ण उन्हातही नसू नये आणि पूर्ण सावलीतही नसू नये. उन्हामध्येच आजोल्याची बेड ठेवायची आणि त्याच्यावरती 50% मर्यादा क्षमतेचे शेडनेट लावायचे, जेणेकरून 50% उष्णता वरती रोखली जाते आणि 50% ऊन खाली पडतं. त्याच्यामुळे आजोला पूर्ण जळत नाही, चांगल्या पद्धतीने त्याची वाढ होते आणि त्याचं पुनरुत्पादनही चांगलं होतं, त्याचं चांगल्या पद्धतीने वाढ होती आणि याच्यामुळे एका बेडमधून आपण पक्ष्यांना 1 ते 1.25 किलो खाद्य दररोजचं काढू शकतो. म्हणजे 2 ते 3 बेड जर केले तर दररोजचं 3 ते 4 किलोचं खाद्य तुम्हाला मोफत मिळण्यासारखं आहे.
एकदा कल्चर आपण त्यात टाकलं तर ते किती दिवस चालतं?
हा, कल्चरच्या बाबतीत म्हणजे बदलायची काही गरज नाही. तुम्ही त्याच्यामधलं पाणी आणि शेण वगैरे वाढवू शकता, कमी जास्त करू शकता, पण कल्चर एकदा जर तुमच्याकडे आलं तर ते तुमच्याकडे कितीही वर्ष चालू शकतं, ते खराब होत नाही अजिबात.